बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्र सरकारच्या PM E बस योजनेअंतर्गत नागपूर महानगरपालिकेच्या आपली बस ताफ्यात 50 अत्याधुनिक वातानुकूलित इलेक्ट्रिक बसेस दाखल होत आहे. या बसेसचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज कोराडी आगार इथं आभासी पद्धतीनं होणार आहे. या सेवेमुळे नागपूरच्या सार्वजनिक वाहतुकीचं आधुनिकीकरण होणार असून हरित आणि शाश्वत मोबिलिटीला चालना मिळणार आहे. पहिल्या टप्प्यातील 50 बसेस सज्ज असून पुढील टप्प्यात एकूण 150 इलेक्ट्रिक बसेस शहर सेवेत दाखल होणार आहे. या बसेसमुळे कार्बन उत्सर्जनात घट होऊन स्वच्छ नागपूर मोहिमेला बळ मिळेल. सरकारच्या कडधान्य स्वावलंबन अभियानामुळे 2030-31 पर्यंत देश कडधान्याच्या उत्पादनात स्वयंपूर्ण होईल, असा विश्वास केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी व्यक्त केला. राज्यसभेत प्रश्नोत्तराचा तास कडधान्य आणि त्यासंदर्भातल्या विविध प्रश्नांना ते उत्तर देत होते. शेतमालाच्या सुरक्षित साठवणुकीसाठी सरकारनं कृषी पायाभूत सुविधा निधीची स्थापना केली आहे. यामुळे नाशवंत शेतमालाच्या नुकसानाच्या प्रमाणात 5 ते 15% घट झाल्याची माहिती त्यांनी दिली. पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत अकोला जिल्ह्यातील कामाचा आढावा घेण्यासाठी कृषी आयुक्तालयाचे बँकिंग सल्लागार व्यवस्थापक सुनील रामटेके यांनी कृषी आणि बँकिंग अधिकाऱ्यांची बैठक घेतली. योजनेतील प्रलंबित अर्जांचा तातडीनं निपटारा करून मार्च अखेरपर्यंत जास्तीत जास्त प्रस्ताव मंजूर करण्याचे निर्देश त्यांनी दिले. मेळघाटातील ऐतिहासिक नरनाळा किल्ला परिसरात उद्यापासून अर्थात 15 ते 17 फेब्रुवारी दरम्यान नरनाळा निसर्ग पर्यटन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. दीर्घकाळानंतर होणाऱ्या या महोत्सवामुळे निसर्ग पर्यटन प्रेमींमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. जिल्हाधिकारी कार्यालय आणि वन विभागाच्या सहकार्यानं होणाऱ्या या महोत्सवात साहसी खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम आणि पर्यावरण संवर्धनावर आधारित उपक्रम राबवले जाणार आहे. महोत्सवाच्या माध्यमातून नरनाळा किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व, स्थानिक संस्कृती आणि इको टुरिझमचा प्रचार प्रसार करण्याचा उद्देश आहे. पुरुषांच्या T20 विश्वचषक स्पर्धेत आज आयर्लंड ओमान, इंग्लंड स्कॉटलंड आणि न्यूझीलंड दक्षिण आफ्रिका असे सामने होणार आहे. या स्पर्धेत काल झिम्बाब्वेनं ऑस्ट्रेलियाला 23 धावांनी मात दिली. अन्य सामन्यात अमेरिकेनं नेदरलँडचा 93 धावांनी पराभव केला, तर संयुक्त अरब अमिरातनं कॅनडावर 5 गडी राखून विजय मिळवला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.